नमस्कार, बघूया आज दिवसभरातील ठळक घडामोडी. बातम्यांचे लेटेस्ट अपडेट जाणून घेण्यासाठी आजच आमचे चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बघूया या बातमीचा सविस्तर वृत्तांत.
chaitanya पब्लिक स्कूलच्या वतीने पारंपरिक वेशभूषेत ashadhiekadashi मोठ्या उत्साहात संपन्न. महाराष्ट्राची warkari संप्रदायाची परंपरा जपत संस्थापक अध्यक्ष डॉक्टर दशरथ काळे सर, प्राचार्य शरद काळे सर, उपप्राचार्य सारंगी सर यांच्या शुभहस्ते विठुरायाच्या पालखीचे पूजन करण्यात आले व विद्यार्थ्यांच्या समवेत ही दिंडी काढण्यात आली. यावेळी प्रशालेतील विद्यार्थ्यांनी vitthal रुक्मिणीच्या वेशभूषेत सर्वांचे लक्ष वेधून घेतले. तर या दिंडी सोहळ्यावेळी प्रशालेतील विद्यार्थी तसेच अध्यापिकांनी फुगडी खेळाचा आनंद घेतला. सरते शेवटी vitthal मंदिर अब्दुल लाट येथे पालखी नेऊन विठुरायाची आरती करून ही सांगता करण्यात आली व पांडुरंगाच्या चरणी मनोभावी प्रार्थना करण्यात आली. या दिंडीसाठी प्रशालेतील सर्व अध्यापक अध्यापिकांनी परिश्रम घेतले व हा सोहळा मोठ्या उत्साहात पार पडला. आपण थेट दृश्य बघत आहात फक्त Shivrajya News या चॅनलवरती. अब्दुल लाट येथील vitthal मंदिर येथे या ठिकाणी विठुरायाची आरती संपन्न होतानाचे दृश्य आपण बघतोय फक्त Shivrajya News या चॅनलवरती. विठुरायाच्या चरणी आपली भक्ती ठेवून या ठिकाणी विद्यार्थ्यांनी एक प्रकारचा आदर्श समाजासमोर ठेवत chaitanya पब्लिक स्कूलने एक चांगली परंपरा जोपासली आणि महाराष्ट्राची ही warkari संप्रदायाची परंपरा अखंडपणे चालत राहू दे अशी अपेक्षा व्यक्त करत पांडुरंगाच्या चरणी आपली भक्ती लीन केली. आपण थेट दृश्य बघतोय फक्त Shivrajya News या चॅनलवरती. जर तुम्ही नवीन असाल तर आजच आमचे चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बघत राहा फक्त शिवराज.